नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मार्केट मंदीत राहील असं वाटलं होतं, पण एवढी नऊशे पॉईंटची मंदी येईल असा काही अंदाज सकाळी बांधता आला नव्हता. टेलिकॉम सेक्टरचे शेअर सोडले तर बाकी बहुतेक मार्केटमधले शेअर आज मंदीतच होते. मंदीचं एक कारण म्हणजे ट्रम्पनी जी नव्वद दिवसाची मर्यादा घालून दिली होती ती आता संपत आली आहे. त्यामुळे पुन्हा टॅरिफची भीती उदयाला आली आहे. इराण, इस्रायल यांच्यातला ताणतणाव आहेच. ट्रम्प जे दूतावासामध्ये माणसं आहेत ते काही दूतावास बंद करतायत, काही माणसांना परत बोलवतायत, म्हणजे तेवढ्या मर्यादेपर्यंत तणाव गेलाय हा त्याचा अर्थ आहे. पुन्हा फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री सुरूच झाली आहे. या सगळ्या छायेखाली आज मार्केट मंदीत गेलं. त्यातून क्रूडचा भाव सत्तरला पोहोचला. तर हा तात्पुरता आहे हे नक्की, पण किती दिवस हा भाव राहतो ते माहीत नाही. त्यामुळे क्रूडच्या संबंधातले म्हणजे O N G C, Oil India हे शेअर सकाळी तेजीत होते. पण आत्ता जे अहमदाबादचं प्लेन क्रॅश झालं त्याच्यानंतर ती बातमी आल्याबरोबर इंडिगो आणि स्पाइस जेट दोन्हीही शेअर मंदीत गेले. काही गोष्टी घडल्या, पण मार्केट कशाचा विचार करायला आज तयार नव्हतं. सायंटच्या आर्म आहे सायंट सेमीकंडक्टर यांनी एम I T S बरोबर RISC V based A I power robotics आणि ऑटो सोल्युशनसाठी करार केला. शक्ती पंपला महाराष्ट्र सरकारकडून एकशे चौदा पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटीचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं. अनुपम रसायननी E Lyte L Y T E Innovation G M B H आणि F U C H S लुब्रिकंटबरोबर lithium ion battery chemicals पाच वर्ष सप्लाय करण्यासाठी एल ओ आय केलं. लिथियम फ्लुरोफॉस्फेट हे केमिकल पुरवायचं आहे. एन टी पी सीला बँक ऑफ बरोडा आणि एच डी एफ सी बँकेकडून सातशे पन्नास मिलियन डॉलर्सचं कर्ज मिळालं आहे. पेटीएम पण आज सुरुवातीला दहा टक्के डाऊन होता, कारण यू पी आयच्या ट्रान्झॅक्शनवर merchant discount rate M D R charge केला जाईल असं आधी सांगण्यात आलं होतं किंवा लोकांमध्ये बातमी होती, त्यामुळे शेअर पडला. नंतर मग सरकारने असं सांगितलं की ही बातमी पूर्णपणे निराधार आहे. त्यानंतर एक आठशे चौसष्ट आठशे छप्पनपर्यंत गेलेला शेअर आठशे त्र्याण्णवपर्यंत स्पष्टीकरण आल्यानंतर वाढला. एम एम आर डी एला कोर्टाने सांगितलं की तुम्ही रिलायन्स इन्फ्राला एक हजार एकशे एकोणसत्तर कोटी रुपये द्यायचे आहेत आणि ही रक्कम कोर्टात जमा करायची आहे. त्यामुळे म्हणजे पंधरा जुलैपर्यंत ही रक्कम त्यांनी कोर्टात जमा करायची आहे. त्यामुळे रिलायन्स इन्फ्राचा शेअर आज तेजीत होता. त्याचबरोबर M T N L, Tata tele T म्हणजे T T M L, G T L infra हे सगळे शेअर म्हणजे टेलिकॉमच्या संबंधातले शेअर आज तेजीत होते. एशियन पेंटमध्ये तीन पॉईंट पाच कोटी शेअर्सचा सौदा झाला. रिलायन्स इंडस्ट्रीनी हे शेअर विकले. सात हजार सातशे चार कोटी रुपयाला हा सौदा झाला. आणि बजाज फायनान्समध्ये एक पॉईंट पंच्याहत्तर लाख शेअर्स किंवा एकशे सदुसष्ट कोटी रुपयाचा सौदा, तर झोमॅटोमध्ये साठ पॉईंट त्र्याण्णव लाख शेअर्स एकशे सत्तावन्न कोटी रुपयाला सौदा होऊन एकशे सत्तावन्न कोटी रुपये त्यातून मिळाले. पण मार्केट शेवटपर्यंत सुधारलं नाही. कॅपिटल मार्केटशी निगडीत सगळे शेअर आज मंदीत होते.
काल मला एक कमेंट होती, ए एस एम कॅटेगरीमध्ये टाकलं म्हणजे चांगलं की वाईट? माझी तुम्हाला विनंती आहे, मी चांगलं सांगितलं किंवा वाईट सांगितलं त्यातून तुम्हाला काय फायदा होणार? प्रत्येक वेळेला तुम्ही चांगलं की वाईट, खाऊ की नको, घेऊ की नको, विकू की नको, असं जर करत राहिलात त्यांनी तुमच्या ज्ञानामध्ये वाढ नाही होणार. तुम्ही अशा वेळेला ए एस एम कॅटेगरी म्हणजे काय ते गुगलला टाका ना. ए एस एम कॅटेगरीमध्ये शेअर का टाकला जातो आणि त्यांनी काय काय नुकसान होऊ शकतं, आपण काय ओळखायचं असतं. तुम्ही माझ्याकडे एखाद्या शेअरमध्ये काही घडलं असेल तर तुम्ही विचारता मी विकू की नको. अरे पण तुमच्या बुद्धीला काय पटतंय, तुमच्या विचारांना काय पटतंय, का तुम्ही विचारच करणार नाही? काल मला अशीच कमेंट होती, ए एस एम कॅटेगरीत टाकलंय असं तुम्ही व्हिडिओमध्ये दिलंय, मग चांगलं की वाईट? म्हणजे मी वाईट सांगितलं तर तुम्ही विकणार का शेअर, आणि मी चांगलं सांगितलं आणि तिथे शेअर दोनशे रुपये पडतोय तर ठेवणार का? नाही. तुम्ही मी काहीही सांगितलं तरी नंदी बैलासारखी मान डोलवायला लागू नका. ते समजावून घ्या नीट, नाहीतर तुमची कुठल्याही प्रकारची प्रगती होणार नाही. मार्केट म्हणजे फक्त खरेदी करणं आणि विकणं नव्हे. योग्य निर्णय योग्य वेळेला घेणं. मग ती वेळ योग्य आहे का? मी निर्णय घेतोय तो बरोबर आहे का? हे कशावरून ठरणार? तर तुमचं वाचन, चिंतन, मनन यावरून ठरणार आणि तुमच्या पैशाचा योग्य वापर होणार. आपल्याकडे जर असेच पैसे अडकून पडले कुठल्या ना कुठल्या शेअरमध्ये तर बाजारात काही कारणाने शेअरचा भाव पडतोय तर त्यावेळेला तुमच्याकडे भांडवल उरणार नाही. काल पेटीएमचा शेअर नऊशे बहात्तर नऊशे शहात्तर होता, आज तोच शेअर नऊशे सा आठशे साठ होता, शंभर रुपये खाली आला होता. मग जे कोणी आठशे साठला बाईंग केली असेल त्यांना एक महिन्या दीड महिन्यामध्ये शंभर रुपयाची कमाई होऊ शकते. पण त्यावेळेला तुमच्याकडे पैसे असणं गरजेचं आहे.
त्यामुळं एक वेगळा अकाउंट असा ठेवा की ज्या अकाउंटला असा कुठला शेअर पडला की मला खरेदी करता येईल, कारण संधीचा फायदा उठवण्यासाठी आपल्याकडे तेवढी पैशाची तजवीज असणंही गरजेचं आहे. आणि प्रत्येक गोष्ट जी त्या वेळेला डिस्कस होत असते, चर्चा होत असते, ते वाचून काढायचं. लक्षात राहत नसेल तर वहीत लिहून काढायचं आणि मग त्याचा परिणाम या वेळेला काय झाला होता तोही वहीत लिहून काढा आणि दुसऱ्या वेळेलाही तसाच परिणाम होतो का हे पहा, किंवा परिणामाची तीव्रता बदलते का हे पहा. म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नाहीतर नुसते मान डोलवणारे होऊ नका. माझा कितीही राग तुम्हाला जरी आला ना तरी तुम्ही समजावून घेतलं तर त्याच्यात तुमचीच प्रगती होणार आहे. तुम्हाला निर्णय घेणं त्यामुळे सोपं जाईल. आता बघूया उद्या मार्केट कसं काय चालतंय ते. नमस्ते.